Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकनची अगळी वेगळी रेसिपी, चिकन दो प्याजा. खूप मजेदार रेसिपी आहे. चिकनचे तेच तेच प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी जरूर बनवा. आणि ही रेसिपी जास्तीत जास्त ढाब्यावर ऑर्डर केली जाते आणि त्याच्यासोबत काश्मीरी तंदुरी रोटी खाल्ली जाते. खूप भन्नाट रेसिपी आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. आपल्याला दोन ते तीन वेळा चिकन छान धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा घरगुती लाल मसाला टाकायचा आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि दोन मोठे चमचे एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकायचा आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत आणि तीस ते चाळीस मिनिट चिकन छान आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. आपल्याला चिकन साईडला ठेवायचं आहे. मॅरिनेट केल्यामुळे चिकनला भन्नाट चव येते आणि चिकन स्वादिष्ट होण्यास मदत होते. कढई छान आपण गरम केली आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. कांद्याचा रंग लालसर येत नाही तोपर्यंत कांदा छान आपण परतून घेतला आहे. दहा मिनिट कांदा आपण परतला आहे. आता तो कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे. कांदा आपण काढून घेतला आहे. त्याच कढईमध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन टाकणार आहोत आणि हाय फ्लेमवरती चिकन छान आपण परतून घेणार आहोत. चिकन असं परतल्यामुळे जबरदस्त लागते आणि खूप स्वादिष्ट बनते. आपण फ्लेम हाय ठेवणार आहोत. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला चिकन. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण वाटण बनवून घेणार आहोत. तो तळलेला कांदा आणि एक टोमॅटो याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त दिसते आहे चिकन. छान तेलसुद्धा सुटलं आहे. मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. फ्लेम आपण मीडियम ठेवली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. जो आपण कांदा तळला होता तो आणि एक मोठा टोमॅटो, त्याचं आपण वाटण बनवून घेतलं आहे. ते आपण वाटण टाकलं आहे. फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी व्हिडिओ बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये चिकन शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. पुन्हा छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. लक्षात ठेवा, आपण चिकन मॅरिनेट केलं होतं तेव्हासुद्धा मिठाचा वापर केला होता. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान आपण चिकन शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे चिकन. पुन्हा छान आपण हे परतून घेणार आहोत आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकायचे आहेत आणि थोडीशी आपण कोथिंबीर टाकणार आहोत. छान आपल्याला मिक्स करायचं आहे. मस्त मिक्स करून झालं आहे. पुन्हा पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. गरमागरम चिकन दो प्याजा खाण्यासाठी तयार आहे. हे चिकन तुम्ही तांदळाची भाकरी किंवा तंदुरी रोटीसोबत खा, खूप भारी लागते. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Pratiksha's cooking point ला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.